आणि आता मुरबाडच्या रेल्वेबद्दल आपण ऐकतो. आता कधी कधी आपण काय म्हणतो की रेल्वे आणलं हे खासदारांनी सांगितलं. आता प्रत्येक प्रत्येक प्रश्न सोडवताना ना एखाद्या पक्षाने बाबा हे खासदारांनी केलं नाही म्हणून आमदारांनी त्याच्यावर टीका करावी आणि आमदारांनी केलं नाही म्हणून खासदारांनी टीका करावी हे योग्य नसतं. मुळामध्ये ती दोघांची जॉईंट रिस्पॉन्सिबिलिटी असते. आपण बरं आता ऐकतो आपण, आता खासदार टीका करतात, माजी खासदार म्हणजे ते आता म्हणतात की काहीतरी असं विधान झालं होतं की मुरबाड विधानसभा क्षेत्रात विकास परिपूर्ण झाला आहे, आता मी दुसऱ्या मतदारसंघ पाहतोय विकास करण्याकरता, असं पण एक स्टेटमेंट आलं होतं. त्याच्यावर एक खासदारांनी स्टेटमेंट केलं. त्यामुळे मला माझा गैरसमज झाला होता की अशा प्रकारे विकास पूर्ण झाला, त्यामुळे मी लक्ष दिलं नाही. म्हणजे सगळ्या हास्यास्पद गोष्टी आहेत, परंतु काय अशा प्रकारे जेव्हा लोकप्रतिनिधी विचार करतात किंवा बोलतात ना त्यावेळेला जनता त्यांना त्या ठिकाणी मग लांब करते. त्यामुळे आज भिवंडी लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार येईल असं स्वप्न कोणाने पाहिलं नसेल. आम्ही ते पाहत होतो, पण बऱ्याचदा पत्रकारांना देखील त्यावर विश्वास नव्हता, पण ते खरं ठरलं.
ये ना आतमध्ये.
बदलापूरसारख्या ठिकाणी देखील एक चांगलं मतदान झालं.
आतमध्ये.
मुरबाडमध्ये देखील एक नेटवर्क असा एक राष्ट्रवादीचा फारसा नसताना देखील एक चांगलं मतदान या ठिकाणी झालं. त्यात शिवसेनेचा हात असेल किंवा जनतेचा, मुळामध्ये बऱ्याचदा अनेक पक्ष असे म्हणतात की मतदार, आमचा मतदार एवढा आहे की आमची एवढी, आमच्या इकडे बदलापूरला आता 2-3 जणांच्या त्या विधानसभेच्या संदर्भात बैठका झाल्या, त्या म्हणाल्या की माझ्या खिशात 50,000 मतदान आहे, दुसरा म्हणाला माझ्या खिशात 50,000 आहे, तिसरा म्हणाला माझ्या खिशात 1 लाख आहे. तर मला हेच सांगायचं, मतदारांना गृहीत धरलं ना आपण, मग मतदार आपल्या जागा दाखवतात. त्यामुळे काय आहे की 50,000 मतदान किंवा माझ्या जातीचं मतदान, माझ्या पक्षाचं मतदान अशा गर्जना करण्यापेक्षा आपण लोकांची कामं करून चांगल्या प्रकारे काम केल्यानंतर विकास कामांच्या आधारावरती जे मतदान होतं ते मतदान, आणि मुळामध्ये मतदान यांना दान म्हटलं जातं. लोकशाही प्रक्रियेमध्ये आपल्याला जनता मताचं दान देते, त्यामुळे त्या दानाचा आपण अहंकार करता कामा नये. त्यामुळे 50,000, लाख, 2 लाख मतदान हे कोणाचं नसतं. मी 2 लाखांनी जिंकेन, मी 1 लाखाने जिंकेन, मी 5 लाखांनी जिंकेन, अशा वल्गना गर्जना करणं योग्य नाही. जनतेची विकासाची कामं करणं फार महत्त्वाचं आहे. आणि या आता निवडणुकीमध्ये ज्या ज्या लोकांनी आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही कोणी कोणाला एकमेकाला मदत केली वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी, त्यामुळे एक वातावरण निर्मिती करून संभ्रम निर्माण केला आहे की आम्ही खासदारांना मदत केली. प्रत्यक्षात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारचं काम करून खासदारांना निवडून आणलंय. त्यामुळे त्याचं क्रेडिट जर कोणी घेत असेल, मुरबाडमध्ये पण आमच्याकडे बदलापूरलाही चाललंय, मुरबाडलाही म्हणतील की भाजपची लोकं म्हणतात की आम्ही मदत केली खासदार निवडून आणण्यात, तर ते सर्व झूट आहे. मुळामध्ये अशा प्रकारे जर त्यांनी काय पाप केलं असेल तर या निवडणुकीमध्ये त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील, कारण जनता पाहत असते. कुठल्याही मतदान आपल्या खिशात आहे अशी भूमिका कोणी ठेवायला नाही पाहिजे. आणि एवढंच तुम्हाला या आता फार जास्त आज काय बोलायचा विषय नाही, आज तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत, त्यामुळे राजकीय भूमिका फार मोठी नाही, परंतु महाविकास आघाडी स्पर्धेमध्ये आहे. लोकांचं जनमत महाविकास आघाडीबरोबर आहे आणि महाविकास आघाडी उमेदवार आहे. आयते वेळी कोण आला तर त्याचा विचार पक्ष ठरवेल, कार्यकर्ते ठरवतील, परंतु मागच्या वेळेला देखील मी रिंगणात होतो, यावेळेला पण रिंगणात आहे. बाकी आता आपल्या नशिबात काय लिहिलं ते आणि बाकी परमेश्वरावर सोडू, पत्रकार आणि जनतेवर सोडू, एवढीच भूमिका आहे. आयत्या वेळी काय घडलं तर वेळोवेळी आपण भेटत राहू आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण सर्व मित्रमंडळी आहात, बऱ्याच वेळा मला सहकार्य केलं. कधी कधी आपला प्रश्न वडनेरे साहेब आधीमध्ये येत नाहीत, ते मध्ये ब्रेकर असल्यामुळे मला अडचणी येतात तिथपर्यंत पोहोचायला. आल्यानंतर पण वातावरण, अरे मुरबाडला काय करतात मग असं, कारण बदलापूरचे शहराध्यक्ष आहेत. तर असे अनेक प्रश्न आहेत. तुम्हाला तर माहिती आहे, पक्षांतर्गत आणि पक्षाच्या बाहेर दोन्ही साईडने राजकारण चालत असतं आणि त्याच्यावरती मात करून जो पुढे जातो तो राजकारणी. त्यामुळे हे काही दुःख म्हणून तुम्हाला सांगायचं, तुम्ही मित्र आहात, त्यामुळे उघड बोलायची मला सवय नेहमी आहे आणि आपण त्यामुळे सांभाळून घेत असता. एवढंच सांगेन, महाविकास आघाडी लढणार, चांगला उमेदवार आहे आपल्याकडे. मी स्वतः पण उमेदवार आहे आणि अजून कोणी पक्षाने जर संदर्भाला देण्याचा प्रयत्न केला त्याचा सर्व कार्यकर्ते मिळून ठरवतील, जनता आणि पत्रकार आपण आहात, आपला तो अधिकार आहे. एवढंच या प्रसंगी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अर्थात काही लोक येणार म्हणून संभ्रमावस्था निर्माण करण्याची त्यांची मानसिकता मुद्दामून असते की मी येणार आहे, मी येणार आहे, असं शेवटपर्यंत सांगितलं जातं. त्यामुळे पूर्वतयारी करायला मग उमेदवारांना वेळ मिळत नाही. तर त्यामुळे आम्ही काय आलो की आम्ही तुमच्याशी भेटायला आलोय. पत्रकार बंधूंना एवढी विनंती की महाविकास आघाडीचा उमेदवार राहणार आहे, कोणी येऊ अथवा न येऊ. आता शिवसेनेच्या पण लोकांनी मंडळींनी आमच्या मागणी केलेली आहे, परंतु राष्ट्रवादीचा साधारणपणे अगोदर उमेदवारी लढल्यामुळे जो काही कॅल्क्युलेशन्स आहेत तर ते आला की बघून ते राष्ट्रवादीकडे राहील. मला वाटतं बाळामामा मागच्या वेळेला आले, काल परत 2-4 दिवसावर आले, ते म्हणाले की राष्ट्रवादीकडे राहील. आम्ही वरिष्ठांकडे चर्चा माहिती घेतलेली आहे, तर ती ही मुरबाड विधानसभा ही राष्ट्रवादीकडे राहण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. शक्यता याकरता म्हणतो की काँग्रेसकडे राहण्याची शक्यता होती भिवंडी लोकसभा, पण आयत्या वेळी ती राष्ट्रवादीकडे आली. त्यामुळे अशा शक्यतांचा खेळ राजकारणात नेहमीच चालतो. तुम्ही पत्रकार मंडळी, तुम्हाला अनुभव आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शक्यता जी आहे ती राष्ट्रवादीकडे राहण्याची शक्यता आहे. कोणी येतंय का नाही ते आमची वाट पाहत नाही, परंतु त्यांनी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न जो केलेला आहे त्यामुळे थोडासा निर्णय थोडा उशीर होण्याची शक्यता आहे. परंतु तरी देखील राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून मागच्या वेळेला मी इच्छुक होतो, यावेळेला देखील इच्छुक आहे आणि आमचा जास्तीत जास्त प्रयत्न आहे कोणी आल्यानंतर काय करता येईल या बरोबर कोण जर दुसरा माणूस दुसरा कोण आला उमेदवार म्हणून त्याने काय मागणी केली तर त्यावेळची परिस्थिती आत्ता आम्ही सांगण्याची म्हणजे मी आज सांगू शकत नाही, परंतु वरिष्ठ पातळीवर देखील आमची चांगली चर्चा चालू आहे. तर ही मुरबाड विधानसभा राष्ट्रवादीकडे राहील आणि आम्ही पत्रकार मंडळींना आम्ही सांगण्यासाठी आलो आहे की आम्ही या रेसमध्ये आहे, रिंगणात आहे आणि निश्चितपणे सर्वाधिक शक्यता यावेळेला आपल्याला या ठिकाणी उमेदवारी मिळण्याची आहे आणि मिळाल्यानंतर एक चांगलं काम आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न राहील, याच्यामध्ये लपवण्यासारखं नाही. आणि आता आम्ही रस्त्याने येताना पाहतोय की या मतदारसंघामधलं जे काही विकास कामांवर दुर्लक्ष झालं आहे, म्हणजे कसं आहे की एक फार मोठ्या प्रमाणात संभाषण चातुर्य असू शकतं, परंतु त्या संभाषण चातुर्यातून किंवा एक चित्र निर्माण करण्यात यश मिळू शकतं की मी या मतदारसंघाचा कायापालट केला आहे किंवा मी विकासाचे वारे आणलेत, परंतु तशा प्रकारचे वारे प्रत्यक्षात दिसत नाही. मग ते बदलापूरकरांना असं वाटतं की सगळा विकास मुरबाडला झालेला आहे आणि मुरबाडकरांना असं वाटतो सगळा विकास बदलापूरला झाला आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये काही ते वारे जे विकासाचे आहेत ते काही लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, विकास कामांपर्यंत पोहोचत नाही, अशी परिस्थिती आहे. अनेक प्रश्न आहे बदलापूर शहरात देखील पाण्याचे आणि इतर प्रश्न भीषण आहे, पाणी त्या ठिकाणी पुराचे प्रश्न आहे. आता तो वांगणीचा पाषाणचा ब्रिज आहे ना, तो काम म्हणजे उद्घाटना अगोदरच तो वाहून गेला आहे, खचला आहे. तो ठेकेदार त्या दिवशी त्या अधिकाऱ्यांशी बोललो मी, ते PWDचे मानकर आहेत, त्यामुळे ठेकेदार आमचं ऐकत नाही म्हणे. आता बदलापूरला आता एका नगरसेवकाने असं म्हटलं की आम्ही फंड भरपूर आणतो, विकास कामं का होत नाही, असा एक पत्रकारांचा प्रश्न होता. तर ते संभाजी शिंदे म्हणून एक आमचे बुद्धिमान नगरसेवक आहेत, सिव्हिल इंजिनियर आहेत ते, मी देखील सिव्हिल इंजिनियर, तेही सिव्हिल इंजिनियर आहेत. त्यामुळे अधिकारी आमचं ऐकत नाहीत म्हणून विकास होऊ शकत नाही. फंड आम्ही आणतो परंतु अधिकारी न ऐकल्यामुळे विकास होऊ शकत नाही. आता हे अधिकारी असं म्हणतात की त्या मानकर म्हणून अधिकारी आहेत PWDचे, ते म्हणतात ठेकेदार आमचं ऐकत नाही. म्हणजे या मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये चाललंय काय, अधिकारी ऐकत नाहीत राजकीय लोकांचं, ठेकेदार अधिकाऱ्यांचं ऐकत नाहीत, मग ही परिस्थिती आहे. त्यामुळे या ठिकाणी एका आणि एखाद्या ठिकाणी चार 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 15 15 20 20 वर्ष एखाद्या लोकप्रतिनिधी असतात ना, त्यावेळेला त्यांच्याकडे एक फार मोठी अपेक्षा असते आणि त्या अपेक्षा पूर्तता होत नाही ना त्यावेळेला जनता त्यावेळेला विरोधात जात असते, अशा प्रकारची परिस्थिती असते. त्यामुळे महाविकास आघाडीला एक फार मोठी संधी या ठिकाणी आहे, कामं करण्याची आवश्यकता आहे. यापूर्वी देखील मुरबाड विधानसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही फिरलेलो आहे. सर्व वाड्या पाड्या खेड्यात बरेचसे पत्रकार परिषद सुद्धा आमच्याबरोबर प्रत्येक ठिकाणी असायचे.
होते ना.
पण आता कोविड नंतर थोडासा काळ आला आणि काही ठिकाणी राजकारण असं होतं, मी इथपर्यंत कमी पोचावं यासाठी सुद्धा प्रयत्न करणारे काही घटक आहेत, तर ते वेगवेगळ्या माध्यमातून ते वेगवेगळ्या पक्षात, म्हणजे एका पक्षात आम्हाला अडचणी आल्या, तिथे पण थोड्या अडचणी स्पीड ब्रेकर असतात, त्यातलं ते स्पीड ब्रेकर तुम्हाला सांगता येणार नाही जरा काय कसे आहेत ते ते कधी खाजगीत भेटले तर आम्ही चर्चा करू. तर मुळामध्ये निश्चित या स्पर्धेमध्ये या विधानसभेच्या आहे शैलेश वडनेरे म्हणून मी स्वतः उमेदवार म्हणून आहेच आणि इकडचे जे काही प्रश्न आहेत त्यासाठी आम्ही बांधिलकी जपणारी माणसं आहेत. माझ्याबरोबर टीम आहे नाही, म्हणजे यांना आता पक्षीय म्हणून आहे, त्यांना मी म्हटलं चला जरा आपलं जायचं आहे, पत्रकारांना बरेच दिवस भेटलो नाही, तर मोजक्या लोकांना फोन केले मी, अरे बाबा ही मीटिंग नक्की कशी, याचा थोडासा तुम्हालाही संभ्रम असेल, परंतु केवळ पत्रकारांना भेटायला आलो आणि पत्रकारांच्या मनात तो संभ्रम आहे की बाबा महाविकास आघाडीच्या गोटामध्ये शांतता नाही आहे, तर खळबळ आहे आणि निश्चितपणे महाविकास आघाडीतून उमेदवार मिळेल. आणि मुरबाडकरांचे जे प्रश्न आहेत, म्हणजे मुरबाडमध्ये सुद्धा आम्ही पाहतो. आता त्या दिवशी मी कर्जतला गेलो होतो, बऱ्याच काही गोष्टी त्या ठिकाणी घडल्या गेल्या, मग ह्या मुरबाड विधानसभेत का होत नाही? मुरबाडमध्ये फार काही मला वाटतं पाण्याचे प्रश्न किंवा बरेचसे प्रश्न आहेत तुमचे. आता हा जो रस्ता आहे हा मृत्यूचा रेखा आहे एक प्रकारे तुमचा कल्याण माळशेज रस्ता, तो रस्ता मोठा व्हायला पाहिजे. कितीतरी मोटरसायकलचे स्वार मला वाटतं बऱ्याचदा आम्ही ते घटना आम्ही मागे पण बऱ्याच लोकांच्या घरी भेटायला म्हणजे सांत्वन करायला आपण जातो मुलांच्या, जी मुलं मोटरसायकलवरून अपघातामध्ये बळी पडणारे कितीतरी मोठा आकडा असेल. अनेकांना आम्ही भेटायला गेलो, मला आज आठवतं त्यांच्या घरामध्ये. मग तो रस्ता मोठा व्हायला पाहिजे, त्याच्यावर कुठलं काम होताना दिसत नाही. आणि मुरबाड आहे ना हे अतिशय वेगाने वाढणारे वास्तव आहे, त्यामुळे मुरबाड बदलापूर शहराचं असंच झालं की जो विकासाचा वेग होता ना त्याला राजकीय लोक म्हणजे लोकप्रिय, परंतु बरेच दिवस चर्चा चालायची, मुरबाडकर शिवसेनेचे असो किंवा आपले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सर्व विचारतात की काय मुरबाडला काय विधानसभा, कोणीतरी मुंबई चौफेरचं कोण आहे का पत्रकार इथे? नाही ना. तर मुंबई चौफेरला काहीतरी म्हणून बातमी होती म्हणे महाविकास आघाडीच्या गोटामध्ये शांतता, अशी बातमी आली होती एका ठिकाणी. मी असं पाहिलं. आणि बऱ्याचदा पत्रकार चर्चा करतात. आता निवडणुकीत दोन पक्ष असतात, ते एकाच पक्षातल्या सर्व उमेदवारांची चर्चा करतात. महाविकास आघाडीतलं कोण, जेव्हा माहीत असतं की ही समोर व्यक्ती उमेदवार आहे, तरी पण पुन्हा एकदा पत्रकार आपलं विचारतात पुन्हा पुन्हा, बोला बोला काय बोलता का नाही. मुळात कसं आहे, राजकीय प्रक्रिया आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आघाडी आणि युती, युतीत तीन पक्ष, इकडे आघाडीत तीन पक्ष, मग कोणाला तिकीट मिळणार? मग आता आपण पाहतोय महायुतीमध्ये, महायुतीतले तीन पक्ष, त्यातल्या दोन पक्ष, त्या दोन पक्षात तीन उमेदवार आता मागणी करतात, त्याची आपण भरपूर चर्चा झाली. आणि आता हे सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं, कार्यकर्त्यांची कधी कधी अडचण होते, कोण कुठल्या पक्षातला कोण कुठे येतो आयत्या वेळेला आणि तिकीट दिली जातात. बऱ्याचदा आता आम्ही तर शिवसेनेमध्ये काम करत असताना म्हणजे एक प्रकारे सत्ता होती आणि शिंदेसाहेब त्यावेळेला शिवसेने एकत्र असल्यामुळे ते नंतर मुख्यमंत्री झाले, पण सत्तेकडे जाण्याची भूमिका काय आपण ठेवली नाही. त्यावेळेला एक बहुजनांचा विचार घेऊन चालणारे आदरणीय पवारसाहेब आणि सर्व जातीपातीच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचा एक विचार जो होता तो राष्ट्रवादीचा होता आणि त्याने आकर्षित होऊन मी राष्ट्रवादीकडे आलो. सत्ता नव्हती, आता आम्ही 2.5 वर्ष आहे राष्ट्रवादीत, सत्ता नसताना आपण काम केलेलं आहे.
आणि आपलं कल्पना आहे, आता आपण बऱ्याचदा भेटलो इथे. मागच्या विधानसभेला आपण इच्छुक उमेदवार म्हणून असताना आपण सर्वांनी सहकार्य मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. म्हणजे आपण आपल्या सर्व मंडळीच्या माध्यमातून, म्हणजे बदलापूरमध्ये आम्ही नंतर आभास दिला, पहिले मुरबाडहून सुरुवात झाली होती आणि आपण सर्व माझ्याबरोबर बराच काळ, दीर्घकाळ सर्व पत्रकार माझ्याबरोबर. तर निश्चितपणे विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि सततची जी विचारणा आपल्या कार्यकर्त्यांची आणि आपल्या पत्रकारांनी देखील मला बऱ्याचदा फोन केला, काय वडनेरे साहेब काय काय करायचं. तर मागच्या वेळेला आपण इच्छुक होतो, आपण उमेदवारी मागितली होती, परंतु त्यावेळेला शिवसेना भाजप वेगळे लढणार अशी अंदाज होता.
हॅलो.
तर त्या अंदाजामुळे आपण विचार शिवसेनेतनं आपल्याला उमेदवारी मागण्याचा आपण प्रयत्न केला होता.
हां, बोल ना.
त्यावेळेला ती युती झाल्यानंतर ती मिळू शकली नाही.
करतो फोन तुला परत 10 मिनिटात.
त्यानंतर आपण राष्ट्रवादीतून लढण्याचा मागणी केली होती. प्रमोद हिंदुरावांना मिळाला. पुढे काय झालं आपल्या कल्पना आहे की ज्या क्षमतेने लढायला पाहिजे ते राष्ट्रवादी पक्षाचे महाविकास आघाडीचे होते ना उमेदवार, त्यावेळेला काँग्रेस राष्ट्रवादी, तर ज्या उलट त्या हिंदुराव साहेबांना त्याला बदलापूरचे बरेचसे आम्ही काही मंडळी मदत करायच्या प्रयत्नात होतो, पण त्यांनी ती मदत घेऊन जो प्रयत्न करायला पाहिजे होता तसा केलेला दिसला नाही. तरी पण मतदान झालं, 40,000 मतदान त्यावेळेला, 38,000 38-39,000 मतदान झालं.
38,000.
म्हणजे कुठेतरी सत्तेच्या विरोधामध्ये एक मतदान असतं, एक विद्यमान आमदारांच्या विरुद्ध, विद्यमान लोकप्रतिनिधींच्या विरोधामध्ये जी एक भूमिका लोकांची असते, लोकांचे जे प्रश्न सुटलेले नसतात, लोकांच्या मनात खदखद असते, म्हणजे प्रचार न करता 40,000 त्यावेळेला मतदान त्यावेळेला पडलेले आहेत. आणि आता भूमिका बदलल्या आहेत, आता पक्ष तुटलेत, त्यामुळे आज आता सांगता येणं शक्य नाही की नक्की काय होणार, कुठल्या पक्षातला माणूस, कारण सत्तेसाठी काही लोक जातात आणि उमेदवारीसाठी परत इकडे येतात, असं अनेकदा घडलेलं आहे.
नाही नाही,
तर ह्या सर्व गोष्टी काय नाकारता येणार नाहीत.
रजिस्टर
आज आम्ही काहीतरी भीमगर्जना करणार, आम्ही लढवणार म्हणजे लढवणार किंवा शैलेश वडनेरे लढवणार अशी आपण भीमगर्जना करणार, परंतु अनेक शक्यता आहेत, हा येणार तो येणार अशी चर्चा ऐकायला मिळतात.
देऊ का?
अर्थात ते येण्याची शक्यता कमी आहे, परंतु येण्याच्या शक्यता संपूर्ण नाकारता येणार नाही. त्यामुळे पत्रकारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये थोडा गोंधळ असतो. परंतु या ठिकाणी आपली एवढीच भूमिका, आपण पत्रकार मित्र आहात, हे आपण रेकॉर्डिंग करत आहात तरी अनौपचारिकच मी सांगतो की निश्चितपणे महाविकास आघाडीचा तर उमेदवार इथे राहणार आहे आणि संपूर्ण क्षमतेने महाविकास आघाडी लढेल. आता मला बदलापूरमध्ये असून मी बदलापूरचा शहराध्यक्ष, अगोदर मी विधानसभा अध्यक्षपदावर काम केलं होतं.
मॅडम, रजिस्टर दे,
आता निवडणुकीच्या काळामध्ये नेमक्या दोन पक्ष झाल्यानंतर राष्ट्रवादीतून शहराचं माझ्याकडे जबाबदारी आहे.
रजिस्टर रजिस्टर मीटिंग चालू आहे, बंद
बाळ्यामामांसाठी, खासदारांसाठी आम्ही प्रचंड मेहनत बदलापूर शहरात केली.
तो वर्किंग मीटिंग चालू आहे.
त्यावेळेला मुरबाडकर बरेचसे या शिवसेनेचे आपले सहकारी, राष्ट्रवादी सहकारी, वडनेरे साहेब तुम्ही इकडे या, आपले इकडचे जुने सहकाऱ्यांचे आपला संपर्क आहे, त्यांचा आपण फायदा होईल. परंतु त्यावेळेला बदलापूरवरती लक्ष केंद्रित करणं पक्षाने जबाबदारी दिली, वरिष्ठांनी सांगितलं बदलापूरवर तुम्ही लक्ष केंद्रित करा, कारण बदलापूर शहर आहे, शहरामध्ये शहरातले फॅक्टर वेगळे असतात, प्रचाराचे मुद्दे वेगळे असतात आणि निवडून देण्याचे फॅक्टर वेगळे असतात आणि मतं देण्याचे फॅक्टर पण असतात वेगळे. त्यामुळे शहरात आम्हाला वेगळ्या पद्धतीने काम करावं लागतं, तिथे अधिक परिश्रमाची गरज होती.
इथे प्रचार न करता मला वाटतं मी जर काहीतरी घर भरते आलं पाहिजे होती.
घरी गेलो.
हा?
गेलो.
हा, नाही, तो भाग आहे. त्यामुळे इथं मुरबाडमध्ये बऱ्याचदा, सॉरी, कार्यकर्ते राष्ट्रवादीत काही कमी दिसले तरी विचाराची माणसं आहेत, ते मतदान आहे. त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादीच्या विचाराचे लोक आहेत. शिवसेनेच्या दिघे साहेबांनी शिवसेना जी रुजवली ती मंडळी असताना.